नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITALमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज कल्याणमध्ये काही तास एक हाय व्होल्टेज ड्रामा झाला आणि हा ड्रामा जो सुरू होता हा या हॉटेलमध्ये सुरू होता. हे हॉटेल जय मल्हार हॉटेल आहे आणि जय मल्हार हॉटेलमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत जितेंद्र आव्हाड, जसं की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एक परिपत्रक काढलं होतं 4 तारखेला, 4 ऑगस्ट रोजी एक परिपत्रक होतं आणि त्या परिपत्रकानुसार आज म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचं मांस विकलं जाणार नाही किंवा कत्तलखाने हे सुरू ठेवले जाणार नाहीत आणि असं जर केलं तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल. हा विषय वाढला, हा विषय चिघळला, चिकन मिटनचा विषय झाला आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बऱ्याच विरोधी पक्षातल्या नेत्यांनी त्याच्या रिॲक्शन दिल्या की आमच्या स्वातंत्र्य दिनी तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावर बंदी आणता, असा तो विषय उलट विषय झाला. मुळामध्ये कत्तलखान्याचा विषय होता, मटण आणि चिकन शॉपच्या बंदीचा विषय होता, पण तो विषय वेगळ्या दिशेने गेला, तो खाण्यावर विषय आला. आयुक्त अभिनव गोयल यांनी 10 दिवसानंतर पत्रकार परिषद घेऊन हे जाहीर केलं होतं. आज इथे काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो की जितेंद्र आव्हाड हे कल्याणमध्ये दाखल झाले 1च्या सुमारास, पण 11 वाजल्यापासून या हॉटेलच्या मागे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर त्यांचे जे सपोर्टेड पक्ष आहेत म्हणजे शिवसेना, ठाकरे गट असतील आणि इतर जे लोक आहेत की जे या ठिकाणी जमले होते 11 वाजता. 1 वाजता जितेंद्र आव्हाड हे कल्याणमध्ये दाखल झाले. पोलिसांनी खूप मोठा बंदोबस्त ठेवला होता. महानगरपालिकेच्या बॅरिकेड्सच्या इथे महापालिकेचे 50 सुरक्षा रक्षक नेमलेले होते आणि त्यांच्या मदतीला पुढे 3 ठिकाणी बॅरिकेड्स लावले होते. एक शिवाजी चौकात लावला होता, दुसरा शंकरराव चौकातली जी एंट्री आहे जुन्या कल्याणाकडून जेव्हा तुम्ही महापालिकेच्या दिशेने येतात तिथे बंद केलं होतं आणि तिसरं जिथे सार्वजनिक वाचनालय आहे त्या वाचनालयाच्या तिथे देखील बॅरिकेड्स लावले होते आणि जवळजवळ 14 पोलीस, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंदोबस्ताला होते. त्यांच्यासोबत SRPच्या 2 प्लॅटून होत्या आणि असा जवळजवळ तेवढ्या परिसरामध्ये 150 ते 200 पोलिसांचा ताफा होता. आणि जसं की जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलं होतं की मी इकडे येऊन त्या दिवशी आंदोलन करेल, पण मुळात तसं झालं नाही. त्यांच्या आधी या ठिकाणी इथला जो खाटीक समाज आहे, हिंदू खाटीक समाज आहे, हिंदू खाटीक समाजाने हिंदू खाटीक समाजाबरोबर काँग्रेसने देखील म्हणजे सचिन पोटे त्याच्यामध्ये सहभागी झाले होते, त्यांनी हातामध्ये कोंबड्या घेऊन आलेत आणि मग पोलिसांनी तिथे ताबडतोब त्यांना ताब्यात घेतलं आणि ते संपल्यानंतर मग 1 वाजता जितेंद्र आव्हाड आले. पण जितेंद्र आव्हाड आले तर थेट या हॉटेलमध्ये घुसले. या हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या आधी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी काही सामुग्री या ठिकाणी आणून ठेवली होती. त्याच्यामध्ये 1.5 किलो मटण होतं आणि मटणासोबत चिकन होतं, कोळंबी होती, जिताडा नावाची एक मच्छी आहे रायगड जिल्ह्यातली, ती मच्छी होती, त्यानंतर पापलेट होते आणि हे सगळं साहित्य त्यांनी हॉटेलमध्ये दिलं. आणि जितेंद्र आव्हाड आले तिथे त्यांनी मीडियाला, जवळजवळ मीडियाचे सगळेच लोक होते, त्याच्यामध्ये मुंबईहून आलेले काही हिंदी भाषिक लोक होते, म्हणजे हिंदी मीडियाचे, माफ करा, हिंदी चॅनलचे काही लोक होते. आणि मग त्यांनी ते या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि मग त्यांच्यासोबत पोलीस देखील होते, पत्रकार होते. त्यांनी इथे खूप आपली भूमिका, त्यांची जी भूमिका या संदर्भातली ती क्लिअर केली पत्रकार परिषदेत. मग हे सगळे जेवले. 3 वाजून 20 मिनिटांनी जितेंद्र आव्हाड इथून निघून गेले. पण हे निघून जाताना त्यांनी पत्रकार परिषद जेव्हा संपली मग त्यांनी पत्रकारांचे कॅमेरे बंद करायला लावले की आता मी जेवताना मला तुम्ही शूट करू नका, असं सगळ्या पत्रकारांना सांगितलं. त्यामुळे ते फुटेज कोणाला घेऊ दिले नाही. जितेंद्र आव्हाड असे का वागले हे आता त्यांनाच माहीत असेल. पण हा हाय व्होल्टेज ड्रामा आज कल्याणमध्ये सगळ्या लोकांना, कल्याणकरांना बघायला मिळाला. आणि त्याच्या जोडीला मुंबईमधून, म्हणजे मुंबईचे जे काही नॅशनल मीडियाचे काही पत्रकार आहेत ते तळ ठोकून होते की वेगळी काहीतरी बातमी मिळेल का. बॅरिकेडच्या जवळ पोलिसांचा फौजफाटा होता. असं असताना तसं काही घडलं नाही. पण जितेंद्र आव्हाड इथे जेवण करून निघून गेले आणि एक बिल झालेलं आहे, तो बिल जवळजवळ 26,000चा बिल या हॉटेलचा झालेला आहे. आता वेळ 5 वाजायची वेळ आहे, तो बिल कोण देणार आहे हे अजून ठरलेलं नाही आहे. पण जे हॉटेल ओनर आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, ते म्हणाले ते आमचं बिल आम्हाला मिळून जाईल, कारण जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे सचिन पोटे हे त्यांच्या संपर्कात येते आणि त्याचे अजून काय अपडेट असतील तर ते त्या बिलामध्ये ॲड होतील. पण आता प्राथमिक स्वरूपात 26,000 रुपयाचं त्या ह्या हॉटेलचं बिल झालं. त्याच्यामध्ये सगळेच लोक, म्हणजे थोडक्यात 15 ऑगस्ट दिनी जे आंदोलन या ठिकाणी आव्हाडांनी डिक्लेअर केलं होतं हे न करता या ठिकाणी ते आले, जेवले, पत्रकारांना जेवण खाऊ घातलं, पोलिसांना जेवण खाऊ घातलं आणि इथून ते बाहेर एका कार्यकर्त्याच्या घरी गेले. हा आजचा झालेला हाय व्होल्टेज ड्रामा तुम्हाला ऐकावा म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. नमस्कार.